Tula Rashi 22 ते 28 सप्टेंबर 2025 साप्ताहिक राशीफल. तुळ राशी ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्याचा चौथा आठवडा 22 ते 28 सप्टेंबर लवकरच सुरू होणार आहे. पंचांगानुसार हा संपूर्ण आठवडा अगदी खास आहे, कारण या आठवड्याची सुरुवातच शारदीय नवरात्र उत्सवाने होते. ज्योतिषशास्त्रानुसार या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत, त्यामुळे सप्टेंबरचा चौथा आठवडा हा तुळ राशीसाठी महत्त्वाचा असणार आहे. 22 ते 28 सप्टेंबर 2025चा हा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, देवीची कृपा नेमकी तुमच्यावर कशी होईल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला जाणून घेऊयात. तुळ राशी या आठवड्यात मंगळ वृश्चिक राशीत प्रवेश करत आहे आणि 22 तारखेला सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करत आहे. त्यामुळे तुम्हाला प्रचंड ऊर्जेमुळे स्वतःवर प्रेम करण्याची भावना निर्माण झाली आहे. पुढील 4 आठवड्यांसाठी तयारी करा, कारण हा तुमच्यासाठी स्वतःशी एक नवीन मजबूत नातेसंबंध सुरू करण्याचा काळ असू शकतो. 24 मे ते 1 सप्टेंबर या काळात शनी मेष राशीत असताना त्यामुळे तुमच्या नात्यात काही समस्या निर्माण झाल्या असतील. आता तुमच्यासाठी गोष्टी दुरुस्त करण्याची वेळ आली आहे, विशेषतः जर शनीने तुम्हाला कमी शक्ती दिली असेल तर. आठवड्याच्या शेवटी जेव्हा चंद्र धनुराशीत असेल तेव्हा पुढील काही महिन्यातच तुम्ही जे घडवू इच्छिता त्याच्याशी अधिक सुसंगत राहण्याची ही एक उत्तम संधी असेल. तुम्ही ज्या आश्चर्यकारक कल्पना घेऊन येता त्या तुम्हाला आश्चर्यचकित करू शकतात, कारण तुळ ऋतूमध्ये विशेषतः बुध तुमच्या राशीत असल्याने ते उत्तम कल्पना घेऊन येतात. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभेच्छा घेऊन येईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही काही अशा प्रकल्पांमध्ये सहभागी होऊ शकता जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात. आठवड्याच्या मध्यात जवळच्या मित्रांसोबत तुमचा संवाद वाढेल. या काळात अचानक मित्र किंवा कुटुंबातील सदस्यांसोबत पिकनिक पार्टीचे नियोजन केले जाऊ शकते. तुमचे प्रेमसंबंध मजबूत करण्यासाठी छोट्या गोष्टी मनावर घेणे टाळा आणि भावनिक निर्णय घेणे टाळा. जर तुम्ही हे लक्षात ठेवले तर हा आठवडा तुमच्यासाठी प्रत्येक प्रकारे फायदेशीर ठरेल. तुळ राशी, तुम्हाला कोणत्या प्रकारचे जीवन जगायचे आहे हे तुम्हीच ठरवावे. हा तुळ ऋतू आहे, म्हणजेच तुमचा सौर पुनरागमन किंवा वाढदिवस देखील आहे. गेल्या वर्षभरात घडलेल्या गोष्टींवर विचार करण्याची आणि त्या सोडवण्याची ही संधी आहे, जेणेकरून तुम्ही एका नवीन सुरुवातीसाठी जागा बनवू शकाल. तुमच्या आयुष्यातील या क्षणी तुम्हाला आणण्यासाठी भूतकाळ आवश्यक असला तरी येथून तुम्ही कुठे जाणार आहात हे ठरवत नाही. तुमच्यावर जे ओझे आहे ते स्वतःला सोडून द्या, जेणेकरून तुम्ही तुमच्या खऱ्या स्वभावाशी आणि तुम्हाला खरोखर ज्या प्रकारचे जीवन जगायचे आहे त्या जीवनाशी जोडले जाऊ शकाल. 22 सप्टेंबर रोजी तुळ राशीची सुरुवात होत असताना मंगळावर 23 सप्टेंबर रोजी तुळ राशीचा सूर्य मिथुन राशीत प्रतिगामी युरेनसला त्रिकोण देईल, ज्यामुळे काही अनपेक्षित आश्चर्य येतील.
तुळ राशीचा सूर्य तुम्हाला स्वतःकडे लक्ष केंद्रित करण्यास आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करतो, जे तुम्ही वारंवार करत नाही. हे तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये आत्मविश्वास ठेवण्यास अनुमती देते, जेणेकरून तुम्ही त्यांच्याशी सुसंगत जीवन जगण्यासाठी आवश्यक पावले उचलू शकाल. तुळ राशीचा सूर्य प्रतिगामी युरेनसशी एकरूप होत असताना नवीन साहस, अनुभव आणि अधिक विपुलतेच्या अनपेक्षित संधी मिळतील. कोणतेही मोठे निर्णय घेण्यापूर्वी तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करत आहात याची खात्री करा. तुमच्या आयुष्याचा हा काळ तुमच्याबद्दल आहे आणि म्हणून तुम्हाला हवे असलेले नशीब आणि विपुलता आकर्षित करण्यासाठी तुम्ही स्वतःला प्रथम स्थान दिले पाहिजे. ग्रहस्थिती पाहता तुळ राशीसाठी हा नवीन आठवडा चांगला असेल. या काळात जोडीदाराचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. तसेच तुमचे जुने वादविवाद लवकर मिटतील. पार्टनरशिपमध्ये तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. तसेच या काळात रागाच्या भरात घाईत कोणताही निर्णय घेऊ नका, अन्यथा तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला शुभवार्ता मिळण्याची शक्यता आहे. तुळ राशीसाठी या आठवड्यात वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रातील इच्छा आणि वास्तवांचे संतुलन साधण्याची संधी आहे. विश्व हे ध्येयांचे पुनर्मूल्यांकन करण्याचे, आशांना पुढे नेण्याचे आणि मूर्त पावले उचलण्याचे सूचक आहे. शुक्र राशीची उपस्थिती तुम्हाला प्रेमात सक्षम करते, विद्यमान नातेसंबंधांना जोपासते किंवा नवीन भेटींमध्ये नवोदित क्षमता स्वीकारते. कामाच्या ठिकाणी राजनैतिकता ही महत्त्वाची आहे. सहकार्य वाढवण्यासाठी कुशलतेने आणि पारदर्शकतेने सहकाऱ्यांशी संवाद साधा. आर्थिकदृष्ट्या काळजीपूर्वक नियोजन जोखीम कमी करते आणि वाढीस प्रोत्साहन देते. कमाईच्या पद्धतींमध्ये नवोपक्रम आकर्षक ठरू शकतात. वचनबद्ध होण्यापूर्वी फायदे विरुद्ध खर्चाचे मूल्यांकन करा. आरोग्याच्या दृष्टीने ध्यान किंवा श्वासोच्छवासाच्या व्यायामासारख्या शांत करण्याच्या पद्धतींचा दैनंदिन दिनचर्येत समावेश करा. संतुलन तुमच्या आत्म्याला संतुलित करत असताना अधूनमधून अशांततेत सुसंवाद राखण्याचा तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आठवड्याच्या मध्यात सामाजिक संबंध मजबूत होतात. दृष्टिकोन विस्तृत करणाऱ्यांना संवादांना समृद्ध करण्यास व्यस्त राहा. आठवड्याच्या शेवटी स्वतःला सर्जनशीलता किंवा छंदांमध्ये मग्न करा. आत्मा अभिव्यक्ती भावनिक कल्याण वाढवते. विश्वाच्या सहाय्यक ऊर्जेला आलिंगन द्या. तुळ राशी मनापासून पाठपुरावा केल्यास शांतता आणि उद्देश तुमचे आहेत. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये तुळ राशीसाठी हा आठवडा खास असेल. अविवाहित महिलांना ऑफिसमधील सहकाऱ्यांशी संवाद साधण्याची संधी मिळेल, जी हळूहळू नवीन नात्याचा पाया बनू शकते. विवाहित किंवा वचनबद्ध महिलांना त्यांच्या सासरच्या लोकांशी संबंधित जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील, ज्यामुळे कुटुंबात त्यांचे स्थान मजबूत होईल.
जुन्या मित्रासोबत पुनर्मिलन केल्याने नातेसंबंधांमध्ये एक नवीन वळण येईल आणि कुटुंबातील धार्मिक कार्यक्रमाची तयारी महिलांच्या सहभागाशिवाय अपूर्ण राहील. हा काळ नातेसंबंधांना खोलवर समजून घेण्याची आणि जबाबदाऱ्या पूर्ण करण्याची संधी देईल. हा आठवडा करिअरमध्ये शिकण्याचा आणि प्रगतीचा असेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी प्रशिक्षण किंवा कार्यशाळेत सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमचा अनुभव आणि कौशल्य वाढतील. वरिष्ठ अधिकारी या आठवड्यात तुमच्या कामाचा आढावा घेतील आणि सुधारणा सुचवतील, ज्यामुळे तुमची कामाची शैली सुधारेल. व्यावसायिकांना या आठवड्यात नवीन तंत्रज्ञान किंवा पद्धती स्वीकारण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांना स्पर्धात्मक धार मिळेल. आठवड्याच्या शेवटी सहकाऱ्यांसोबत काम सामायिक केल्याने तुमचा भार कमी होईल आणि चांगले परिणाम मिळतील. तुळ राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग हिरवा असेल, शुभ क्रमांक 1 असेल, शुभ दिवस शुक्रवार असेल आणि आठवड्याचा सल्ला की तुमच्या व्यवसायाचा विस्तार वाढलेला दिसेल. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.